नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. रात्रीचे जवळपास साडे अकरा वाजलेत आणि कल्याण कर्जत राज्यमार्गावर मी आहे. या ठिकाणी वांगणी हद्दीतील संगम ढाबा या परिसरामध्ये एक भीषण अपघात झालाय. चारचाकी जी आहे ती कोणत्या कारणाने या गाडीचा अपघात झाला याबद्दलची कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. परंतु आपण आता या ठिकाणी जर बघितलं तर ही गाडी अगदी भरधाव वेगाने असावी अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी दिसतंय. गाडी थेट रस्ता सोडून बाहेर पडलेली आहे. गाडीमधील दोन एअरबॅग उघडलेले आहेत. या गाडीमध्ये कोण प्रवासी होते, किती प्रवासी होते याबाबतची कोणतीही माहिती नाहीये. ग्रामस्थांच्या सतर्कतेने हा अपघात उघड झालाय. ग्रामपंचायतचे कर्मचारी मिलिंददा मोहिते या ठिकाणावरून जात असताना त्यांच्या हे निदर्शनास आलेलं आहे आणि हा अपघात झाल्यानंतर त्वरितच ग्रामपंचायतचे सदस्य देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे गावचे पोलीस पाटील आहेत ते देखील आहेत. आपण इथे काय काय घडलंय नेमकं एक चित्र जे दिसतंय त्या बाबतीतली सविस्तर माहिती आपण इथे पाहणार आहोत. आपल्यासोबत पोलीस पाटील जे आहेत ते पोलीस पाटील विश्वनाथ माळी आपल्यासोबत आहेत. नेमकी कशा प्रकारची माहिती, काय चित्र दिसतंय? ग्रामपंचायतचे सदस्य जे आहेत ईश्वर शेलार, अभिजित शेलार हे देखील या ठिकाणी आहेत. आपण जर बघितलं तर ही गाडी जी आहे ती रस्त्याच्या बाजूला फेकली गेलेली आहे. गाडीच्या दोन एअर बॅग आतमध्ये उघड्या झालेल्या दिसत आहेत, परंतु गाडी बाहेरून लॉक असल्यामुळे या गाडीमध्ये नेमके किती प्रवासी होते, कोण प्रवास करत होता त्याबाबतची कोणतीही माहिती समोर आलेली नाही आहे. आणि अपघातानंतर गाडीत प्रवास करणारे प्रवासी कुठे आहेत याबद्दलची देखील कोणतीही माहिती नाही आहे. सध्या परिस्थितीमध्ये ही गाडी जी आहे ती गाडी रस्त्याच्या बाजूला आहे. पूर्णतः समोरील बाजूचं नुकसान झालेलं आहे. ही गाडी धडकल्यानंतर गाडीचा पुढचं बोनेट जो आहे तो पूर्णपणे तुटलेला आहे. अंधार असल्यामुळे जास्त आपल्याला इथे पाहायला मिळत नाही आहे, परंतु हा अपघात भीषण असावा, कारण अपघातामध्ये दोन्ही गाडी गाडीच्या दोन्ही एअरबॅग आहेत त्या तुटलेल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे इथूनच याच रस्त्याच्या शेजारून वांगणी गावाला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन जी आहे ती पाईपलाईन इथून गेलेली आहे. आणि पाईपलाईन जी आहे त्या पाईपलाईनचे जे वॉल असतात, जॉईन केलेले काही पार्ट असतात, ते या ठिकाणी तोडून इथे जर बघितलं ते पूर्णपणे तोडलेलं आहे आणि त्यामुळे आता ही पाईपलाईन फुटली आहे. इथे जर बघितलं तर पूर्ण पाण्याची मेन लाईन जी आहे ती फुटलेली आहे, एअरवॉल फुटलेला आहे आणि त्याच्यामुळे आता हे पाणी या ठिकाणावरून वाया जात आहे. मोठं नुकसान झालेलं आहे. वांगणी ग्रामपंचायतचं जे पाणी आहे, गावात पाणी पुरवठा करणारी ही लाईन आहे, त्याच्यामुळे कदाचित दोन एक दिवस तरी किमान वांगणीकरांना पाण्याअभावी राहावं लागणार आहे.
या अपघाताची नेमकी कारणं आपल्याला माहीत नाही आहेत, कोणत्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाही आहे. अपघात नेमका कसा झाला आहे, कोणत्या कारणाने झाला आहे, अपघात जा होण्यापूर्वी या गाडीतून कोण प्रवास करत होतं, किती प्रवासी होते, त्या प्रवाशांच्या बाबत काय झालं आहे याबाबतची कोणतीही माहिती नाही आहे. ग्रामस्थांच्या सतर्कतेने हा अपघात उघड झालेला आहे. इथे बघितलं तर आता नागरिकांची गर्दी जमती आहे, रस्त्याच्या शेजारी नागरिकांची गर्दी जमलेली आहे. ग्रामपंचायत सदस्य त्याचप्रमाणे पोलीस पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. ग्रामपंचायतचे कर्मचारी जे पाण्याचा एअर वॉल जो आहे पाईपलाईनचा तो तुटल्यामुळे या ठिकाणी दुरुस्तीच्या कामासाठी इथे हजर झालेले आहेत. ही गाडी नेमकी कोणाची आहे याबाबत देखील कोणतीच माहिती अद्यापर्यंत सापडलेली नाही आहे, कोणतीच माहिती समोर आलेली नाही आहे.
पोलिसांना फोन करा ना आपल्या इथे डायरेक्ट.
केलं ना फोन, विश्वनाथने केलं फोन.
पोलीस स्थानकामध्ये याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे, परंतु अद्यापर्यंत पोलीस प्रशासन या ठिकाणी पोहोचलेलं नाही आहे. पोलीस पाटील विश्वनाथ माळी या ठिकाणी आहेत, त्यांनी कुळगाव ग्रामीणचे जे पोलीस आहेत त्यांना या बाबतीतली माहिती पुरवलेली आहे. अद्यापर्यंत या ठिकाणी पोलीस प्रशासन आलेलं नाही आहे. M H four six C E one eight one eight हा गाडीचा नंबर आहे. M H four six C E one eight one eight. कदाचित ही गाडी नेरळ कर्जत भागातील असावी, परंतु या गाडीतून नेमकं कोण प्रवास करत होतं या बाबतीतली कोणतीही माहिती अद्यापर्यंत समोर आलेली नाही आहे. गाडीच्या दोन्हीही एअरबॅग ज्या आहेत त्या उघडल्यात. याचा अर्थच असा होतो की गाडी भरधाव वेगाने असावी आणि ती जोरात धडक दिल्याने या गाडीचे दोन्ही एअरबॅग उघडल्या गेलेले आहेत. सध्या परिस्थितीत गाडी लॉक असल्यामुळे आतमध्ये काय झालंय याबाबत कोणती माहिती नाही आहे.
त्यामुळे आतमध्ये काही करायला जाऊ नका कोणीच.
गाडीचं पण भरपूर नुकसान.
गाडीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. गाडीच्या समोरून बाजू ठोकल्या गेल्याने प्रचंड नुकसान झालेलं आहे. M H four six C E one eight one eight हा गाडी क्रमांक आहे. क्रेटा गाडीचा मॉडेल आहे आणि या ठिकाणी नेमकं गाडीमध्ये किती प्रवासी होते, कोण प्रवास करत होता, त्यांची याबाबतची कोणती माहिती सापडलेली नाही आहे. कर्जत येथील देऊळवाडी या ठिकाणची ही गाडी आहे अशा प्रकारची प्राथमिक माहिती मिळते, परंतु नेमकी गाडी कोणाच्या मालकीची आहे ते अद्यापपर्यंत माहिती झालेलं नाही आहे. पोलीस प्रशासनाला पा प्राचारण करण्यात आलेलं आहे. अद्यापर्यंत पोलीस या ठिकाणी पोहोचलेले नाही आहेत. वांगणीचे पोलीस पाटील विश्वनाथ माळी यांनी याबाबत पोलीस स्थानकामध्ये माहिती दिली आहे. भीषण अपघात झालेला आहे. या अपघाताची नेमकी कारणं काय असावीत याबाबत सं माहिती, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन आल्यानंतर पोलिसांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Vrutt Marathi.
अरे लिंक शेअर केली की नाही?